नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VYAKTIVISHESH हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. आज आपण भारताची सुवर्णकन्या म्हणून ओळखली जाणारी पिल्लावुलकाडी थेक्कापारांबिल उषा म्हणजेच धावपटू पी.टी. उषा यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. खरं तर ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आंतरराष्ट्रीय स्पर्धेत ट्रॅकसूटमध्ये धावणारी ती पहिली भारतीय महिला ठरली आहे. चला तर मग यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकूया आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. तर मित्रांनो, या भारताच्या सुवर्णकन्येचा जन्म 27 जून 1964 रोजी कुत्थाली, केरळ या एका गरीब कुटुंबात झाला. पी.टी. उषा यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिक्षण घेतलं. नंतर त्यांनी महिलांच्या क्रीडा महाविद्यालयात प्रवेश घेतला. 1976मध्ये त्यांनी राष्ट्रीय शालेय स्पर्धेत भाग घेतला. तेव्हा त्यांचा खेळ OM Nambiar यांनी पाहिला. त्यांना या मुलीमध्ये काहीतरी चमक दिसली. पुढे त्यांनीच पी.टी. उषा यांना मार्गदर्शन केलं. 1980मध्ये त्यांनी प्रथम ऑलिम्पिकमध्ये पदार्पण केलं. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत ट्रॅकसूटमध्ये धावणारी पहिली भारतीय महिला म्हणजे पी.टी. उषा. 1982मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत त्यांनी 100 व 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत 2 रौप्य पदके जिंकली. तर 1983मध्ये कुवेतमध्ये झालेल्या आशियाई ट्रॅक अँड फील्ड चॅम्पियन स्पर्धेत त्यांनी 400 मीटर स्पर्धेत विक्रमी वेळ नोंदवत सुवर्णपदक जिंकले. पी.टी. उषा यांनी केलेला हा विक्रम 1989 पर्यंत अबाधित होता. पी.टी. उषा यांनी ATFमध्ये जवळपास 13 सुवर्णपदकं पटकावली आहेत.
1984मध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये अडथळ्यांच्या शर्यतीत त्यांचं कांस्य पदक 1 शतांश सेकंदानं चुकलं होतं. 1986मध्ये सोल येथे झालेल्या 10व्या आशियाई स्पर्धेत त्यांनी 4 सुवर्ण व 1 रौप्य पदक जिंकलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत 100हून जास्त आंतरराष्ट्रीय पदके जिंकले आहेत. अशा या भारताच्या सुवर्णकन्येला अनेक पुरस्कारांनी गौरवलं गेलं. पी.टी. उषा यांना 1984मध्ये अर्जुन पुरस्कार देण्यात आला, तर 1984मध्येच त्यांना पद्मश्री या सर्वोच्च पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. 1985मध्ये त्यांना सर्वोत्तम महिला ॲथलीट हा पुरस्कार देण्यात आला, तर 1984, 1997 व 1989मध्ये सर्वोत्तम आशियाई खेळाडू म्हणून देखील त्यांना गौरवलं गेलं. 1984, 1985, 1989 व 1990मध्ये त्यांना सर्वोत्तम रेल्वे खेळाडूसाठीचा मार्शल टिटो पुरस्कार देण्यात आला होता. 1986मध्ये Adidas golden shoe award Seoul आशियाई खेळ म्हणजे सर्वोत्तम खेळाडूसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. तर 1999मध्ये केरळचा सर्वोत्तम क्रीडा पत्रकाराचा पुरस्कार देखील त्यांना मिळाला. 1999 साली त्यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. याचबरोबर 2000मध्ये त्यांना कन्नूर विद्यापीठाने डॉक्टरेट ही पदवी दिली, तर IIT कानपूरने 2017मध्ये त्यांना DSc ही पदवी प्रदान केली. 2018मध्ये कॅलिकट विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी प्रदान केली. यानंतर 2019मध्ये त्यांना IAF veteran pin देण्यात आलं. सध्या पी.टी. उषा या भारतीय प्रतिभा संघटनेच्या समिती प्रमुख आहेत, तर भारतभरातील शाळांमध्ये राष्ट्रीय स्तरीय भारतीय प्रतिभा ऑलिम्पियाड परीक्षा घेत असतात. भारतीय ट्रॅक आणि फील्डची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पी.टी. उषा यांचा आज जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या VYAKTIVISHESH या सत्रात आपण भारताची सुवर्णकन्या आणि भारतीय ट्रॅक आणि फील्डची राणी पी.टी. उषा यांच्याविषयीची माहिती मिळवली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं VYAKTIVISHESH हे सत्र आमच्या रेडिओ MPSC Guru या ॲप्लिकेशनवर किंवा मग Spotify music app, Google podcast आणि अँकर FMवर देखील ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.